New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पदोन्नती मिळावी, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेने बेमुदत संपाचा इशारा दिला आहे. या राज्यव्यापी आंदोलनात सहभागी होत आज येथील महानगरपालिकेत अधिकारी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले. यावेळी सुभाष मालपाणी, धनंजय पळसुले, शंकर अगसर यांच्यासह विविध कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. राज्य शासनाच्या अंतर्गत नगर परिषद, नगरपंचायतीमधील 2005 नंतरच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू केली नाही. तसंच जुनी पेन्शन योजनाही बंद आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेनं पदोन्नती मिळावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सातवा वेतन आयोग अधिसूचनेत पदांचा समावेश करून सेवार्थ नंबर मिळावा यासह विविध मागण्यांसाठी वेळोवेळी आंदोलन करूनही सरकार दखल घेत नाही. त्यामुळे संघटनेने बेमुदत संपाचा इशारा दिला होता. त्यानुसार आज इचलकरंजी महानगरपालिकेतील संवर्ग अधिकाऱ्यांनी महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करून घोषणाबाजी करत प्रशासनाचं लक्ष वेधलं.